आता एक दिलासादायक बातमी. भारत पाकिस्तान संघर्ष टिपेला पोहोचलेला असताना दोन्ही देशांकडून तात्काळ युद्धविराम लागू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. पण यापूर्वी पडद्यामागे बऱ्याच घडामोडी घडल्यात. बघूया नेमकं काय झालंय. परराष्ट्र मंत्रालयाचे अधिकारी असलेले विक्रम मिस्त्री यांनी अधिकृत पत्रकार परिषदेत ही माहिती दिलेली आहे. आज संध्याकाळी पाच वाजल्यापासून हा युद्धविराम लागू झालेला आहे आणि त्यानुसार दोन्ही देशांमधला सर्व प्रकारचा संघर्ष थांबवण्यात येणार आहे. यापूर्वी नेमकं काय झालं बघूयात. यापूर्वी पाकच्या अधिकाऱ्यांनी दुपारी तीन वाजून पस्तीस मिनिटांनी भारताशी फोनवरून चर्चा केली. त्यानंतर भारताने काही अटींवरती हे युद्ध थांबवण्याचा निर्णय घेतला. परवा म्हणजे बारा मे रोजी भारत पाकिस्तान दरम्यानचे अधिकारी याबद्दल चर्चा करणार आहेत. विक्रम मिस्त्री नेमकं काय म्हणालेत बघूया.
Uh, good evening, uh, ladies and gentlemen. Um, I have a very brief uh, statement to make. Um, following that, uh, as you know, there'll be a briefing uh, by uh, my colleagues from the military. The uh, Director General of Military Operations of Pakistan called the Director General of Military Operations of India at fifteen thirty-five hours this earlier this afternoon. Uh, it was agreed between them that both sides would stop all firing and military action on land and in the air and sea with effect from seventeen hundred hours Indian Standard Time today. Instructions have been given on both sides to give effect to this understanding. The Directors General of Military Operations will talk again on the twelfth of May at twelve hundred hours. Thank you.
याबाबत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष असलेले डोनाल्ड ट्रम्प यांनी मात्र काही मिनिट आधीच ट्विट केलं. आमच्या दीर्घ चर्चेनंतर या दोन्ही देशांनी हा निर्णय घेतला असल्याचं म्हटलं. त्यासोबतच दोन्ही देशांचं अभिनंदन सुद्धा ट्रम्प यांनी केलं. ट्विटमध्ये ट्रम्प म्हटलेत, अमेरिकेच्या मध्यस्थीनंतर रात्रीच्या प्रदीर्घ चर्चेनंतर आज मला जाहीर करताना आनंद होतोय की भारत पाकिस्तानने पूर्ण आणि तात्काळ युद्धबंदीवर सहमती दर्शवली आहे. कॉमन सेन्स आणि ग्रेट इंटेलिजन्स वापरल्याबद्दल दोन्ही देशांचं अभिनंदन. या प्रकरणाकडे लक्ष दिल्याबद्दल धन्यवाद, असं सुद्धा ट्रम्प यांनी म्हटलेलं आहे. यासोबतच अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री असलेले मार्को रुबिया यांनी सुद्धा याबाबत ट्विट केलंय आणि माहिती दिलेली आहे. मार्को रुबिया यांनी केलेल्या ट्विटमध्ये ते म्हणालेले आहेत, गेल्या अठ्ठेचाळीस तासात मी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शहबाज शरीफ, परराष्ट्रमंत्री सुब्रमण्यम जयशंकर आणि लष्कर प्रमुख असीम मुनीर, त्यासोबतच राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि असीम मलिक यांच्यासह वरिष्ठ भारतीय आणि पाकिस्तानी अधिकाऱ्यांशी संवाद साधला आहे. भारत आणि पाकिस्तान सरकारांनी तात्काळ युद्धबंदीवर सहमती दर्शवली आहे आणि तटस्थ ठिकाणी विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यास देखील सहमती दर्शवली आहे. हे जाहीर करताना मला आनंद होत आहे. शांतीचा मार्ग निवडल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शरीफ यांनी दाखवलेल्या विवेक आणि सूचकतेबद्दल मी त्यांचं कौतुक करतो.
तर ही होती सगळ्यात महत्त्वाची माहिती. आता युद्ध विराम लागलेला आहे, मात्र त्या अटी काय आहेत आणि कुठले कुठले मुद्दे आहेत हे तुम्हाला सांगू, पण पडद्यामागे नेमकं काय घडलं, तुम्हाला काय वाटतंय, भारताच्या निर्णयाबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळ सरकारनामाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.